नमस्कार मंडळी. अमेरिकेमध्ये कोणतेही पैशाचे व्यवहार हे अ, सहसा कॅशमध्ये होत नाहीत. अ, तर त्यासाठी डेबिट आणि क्रेडिट कार्ड इथे वापरतात. म्हणजे अगदी तुम्हाला एक डॉलरची जरी वस्तू घ्यायची असेल तरी इथे तुम्ही कार्डवर ती खरेदी करू शकता. त्यामुळे आम्हालाही कॅश हाताळण्याची फार सवय नव्हती. कॅश फार अ, आम्ही आमच्याकडे कॅरी पण करायचो नाही. पण जसं आम्ही फूड ट्रकवर काम करायला लागलो तर तसं इथे आम्हाला कॅश ट्रान्झॅक्शन्स करायला लागतात आणि त्यामुळे कॅश हाताळण्याची थोडी थोडी सवय लागायला लागली. तर मी म्हटलं की अमेरिकेतलं चलन कसं असतं हे आज तुमच्याबरोबर शेअर करावं. अं, आता आपल्या भारतामध्ये पाच पैसे दहा पैसे ही नाणी काही चलनात राहिलेली नाही आहेत. म्हणजे मला आठवते माझ्या लहानपणी मी पाच पैशाच्या दहा पैशाच्या गोळ्या अ, घ्यायचे, अ, पण आता ती नाणी आपल्या चलनात नाही आहेत. पण अमेरिकेमध्ये एक पैशाचंही नाणं इथे आहे आणि ते अजूनही चलनात आहे. अ, ते आज मी तुम्हाला दाखवते कोणती कोणती नाणी आणि कोणत्या कोणत्या नोटा इथे चलनात आहेत त्या.
अमेरिकेत प्रत्येक नाण्याला एक विशिष्ट नाव आहे. सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे पेनी, त्यानंतर निकल, त्यानंतर डाईम आणि हा जो आहे तो आहे क्वार्टर डॉलर. आता प्रत्येक नाण्याचं मूल्य बघूयात. हा जो पेनी आहे तो म्हणजे वन सेंट म्हणजेच एक पैसा. अशा शंभर पेनीज मिळून एक डॉलर तयार होतो. हे नाणं झिंक आणि तांब्यानी बनलेलं आहे. आता हे जे दुसरं नाणं आहे ते आहे निकल म्हणजेच पाच सेंट्स, थोडक्यात इथले पाच पैसे. हे नाणं बनलंय तांब आणि निकेल या धातूंपासून. त्यानंतर हे आहे डाईम म्हणजेच दहा सेंट्स, अर्थात इथले दहा पैसे. हेही तांब आणि निकेल या धातूंनी बनलेलं आहे. त्यानंतर येतो क्वार्टर डॉलर म्हणजेच पंचवीस सेंट्स अर्थात पंचवीस पैसे. असे चार क्वार्टर्स मिळून एक डॉलर होतो आणि हे पण बनलंय तांब आणि निकेल या धातूपासून. आता या सगळ्या नाण्यांपैकी जो क्वार्टर डॉलर आहे तो अमेरिकेमध्ये जास्तीत जास्त वापरला जातो. Vending machine, laundry, meter parking या ठिकाणी क्वार्टर डॉलर वापरायला लागतो. आता हे झालं नाण्यांबद्दल. आता आपण बघूया तिथल्या नोटा कशा असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेत नोटेला बिल असं म्हणतात. आता तुम्हाला समोर दिसलं असेल शंभरचं बिल आहे, पन्नासचं आहे, वीसचं आहे, दहाचं आहे, पाचचं आहे आणि एक डॉलरचं बिल आहे. अमेरिकेत सगळ्यात मोठी नोट ही शंभर डॉलरची आहे. त्यापेक्षा मोठ्या रकमेची नोट इथे नाहीच आहे. प्रत्येक बिलच्या पुढच्या बाजूला राष्ट्रपतींचा फोटो आणि मागच्या बाजूला ऐतिहासिक ठिकाण किंवा सरकारी इमारतीचे चित्र आहे. आता या सगळ्या बिल्समध्ये दोन डॉलरचं पण बिल येतं, ते चलनात आहे पण जास्त वापरात नाहीये. आणि जर तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्या नोटा ह्या एकाच आकाराच्या आहेत, कुठली नोट मोठी लहान असं नाहीये आणि सगळ्या नोटांचे रंग साधारण हिरवट आहेत. तर असं आहे अमेरिकेतलं चलन. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.